वा, किती सुंदर दिसते आपली मिसळ थाळी. किती छान आपल्या मिसळला कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण रेसिपी सुरू करण्याआधी स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्ही बघत आहात वेदूज किचन इन मराठी. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता आपल्या रेसिपीला सुरू करणार आहोत. तर मी इथे घेतलेली आहे मोड आलेली मटकी, तुम्ही बघू शकता मी इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यानंतर मी ती मला जेवढी हवी होती तेवढी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे पाणी. मी ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी ती एक मिक्सर घेतलेला आहे, त्यामध्ये मी ती मटकी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी घातलेली आहे हळद, मीठ आणि एक चमचाभर तेल. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण कुकर लावून गॅसवरती याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे धने, तीळ, खोबरं, कांदा आणि टोमॅटो. तर हे छान आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी घेतलेली आहे कढई, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर त्यानंतर मी घातलेलं आहे खोबरं. खोबरं पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी घातलेलं आहे कांदा. कांदा पण छान लाल होपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान परतल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे लसूण. हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये घातलेलं आहे धने आणि तीळ पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे मी एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवलं होतं. त्यानंतर मी घातलेलं आहे मिक्सरमध्ये आणि त्यामध्ये मी पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मटकी आपली किती छान आणि सुंदर अशी दिसते, ती छान शिजलेली आहे. त्यानंतर मी घेतलेली आहे कढई, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. नंतर घातलेलं आहे जिरं. तर त्यामध्ये मी घातलेलं आहे तमालपत्र. नंतर घातलेला आहे कढीपत्ता.
त्यामध्ये मी वाटून घेतलेला मसाला घातलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद पावडर आणि मिसळ मसाला. हे पण आपल्याला छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान याला तेल सुटलेलं आहे. तर नंतर ह्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. नंतर मी मिक्सरचं ते भांडं धुवून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पण तेल सुटूपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे शिजवलेली मटकी घातलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला पाणी जरा जास्त घालायचं आणि त्यानंतर मी घातलेलं आहे मीठ. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिसळला किती सुंदर असा कलर आलेला आहे. त्यानंतर मी घातलेलं आहे गूळ. तर आपण मिसळ थाळी तयार करूया. आपली मिसळ रेडी आहे. तर मी इथे घेतलेलं आहे दही, मटकी, फरसाण, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि आपली मिसळ आणि वरून नंतर घेतलेलं आहे तर्री. तर तुम्ही बघू शकता आपली मिसळ थाळी तयार आहे. किती छान आपली हॉटेल स्टाईल मिसळ तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.